नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि ह्या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची. आपण विश्वशांती संवादमध्ये एका सिद्धहस्त लेखकाशी बातचीत साधत आहोत आणि ते आहेत लक्ष्मण सूर्यभान घुगेजी. मला आता पुढे विचारावं असं वाटतंय की मग आध्यात्मिक लेखनाकडे तुम्ही कसे वळलात आणि कशी सुरुवात झाली आध्यात्मिक लेखनाची? कारण सुरुवातीचं तुमचं जे लेखन होतं ते थोडंसं तुमच्याच म्हणण्याप्रमाणे थोडंसं विद्रोही होतं, जे दिसलं ते तुम्ही टिपत गेलात आणि त्याच्यातून त्या कादंबऱ्या सगळ्या आल्या. तर ही सुरुवात कशी झाली आध्यात्मिक?
आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत, डॉक्टर V.A. होन म्हणून, त्यांनी खरं तर या विषयाला कलाटणी दिली. तर त्यांनी माझं साहित्य वाचल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे जग खूप सुंदर आहे आणि वेगळ्या दृष्टीने विचार कर, वेगळं लेखन कर जरा. म्हटलं काय करायला पाहिजे? ते म्हटले आध्यात्मिककडे थोडंसं वळ. मग योगायोगाने जोरवर नावाचे आमचे प्रकाशक आहेत, त्यांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की लेखनाची तुझी जी पद्धत आहे छान आहे, तर मला असं वाटतं की तू ज्ञानेश्वरांवर लिहावं. मी म्हटलं ज्ञानेश्वरांवर तर लिहायला हरकत नाही, पण त्यांचा काहीच अभ्यास नाही माझा, काही माहितीच नाही त्यांच्याबद्दल. नाही, मी रेफरन्स देतो ना तुला, तो अभ्यास कर त्याचा. ठीक आहे म्हटलं. नाव काय द्यायचं? सुवर्ण पिंपळ नाव देऊ म्हटले त्याला. माझ्या आयुष्याचं सोनं करणारं ते पुस्तक म्हणायला हवं. तर सुवर्ण पिंपळ लिहायला घेतलं मी. ह्याच्यामध्ये आमच्या घरचे मिसेस, दोन मुली आमच्या, मुलगा, यांचं खूप मोठं योगदान आहे त्या पुस्तकामध्ये. मग ती कादंबरी हळूहळू पुढं सरकायला लागली. माऊलींना मी आवडायला लागलो, मला माऊली आवडायला लागले. आणि ज्या ज्या वेळेस मी थांबायचो त्या त्यावेळेस सासवडला मी जायचो. त्या त्यावेळेस माझ्याकडे टू व्हीलर वगैरे काही नव्हती. मी नाईट शिफ्ट झाली की सकाळी 8 वाजता ड्युटी संपली, घोरपडीतून बस पकडायचो, तिथून हडपसरला जायचो, तिथून बसनी याला जायचो सासवडला, तिथं दर्शन घ्यायचं आणि तिथून उरळी कांचन मधल्या मार्गे ST नसायची, 2-2 तास बस स्टँडवर थांबावं लागायचं दुपारी 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत.
हो.
आणि तिथं गेलो ना महाराजांच्या इथे सासवडला सोपानदेवांची समाधी आहे, रिचार्ज व्हायचो आणि पुन्हा घरी आलो की पुन्हा लेखनाला सुरुवात व्हायची.
म्हणजे सुवर्ण पिंपळ वाचली की आपल्या लक्षात येतं की त्याच्यामध्ये संत ज्ञानेश्वरांचं किती सुंदर वर्णन केलं आहे आणि इतकं त्याच्यामध्ये बारकावे त्यांनी दाखवले आहेत. विशेषतः त्यांचं दैनंदिन जीवन आणि आयुष्यातले अनेक प्रसंग रेखाटले आहेत आणि हे मिश्रण म्हणता येईल, म्हणजे काल्पनिक आणि जे काही त्यावेळेला सत्य होतं, तर हे मिश्रण कसं साधता आलं आणि ते सगळं सुचलं कसं, म्हणजे इतके प्रसंग आणि इतकं सुंदर ते लेखन.
नाही, संदर्भ ग्रंथ तर थोडे मिळालेलेच होते, परंतु त्या संदर्भ ग्रंथामध्ये जे मांडलेलं आहे त्यांच्यापेक्षा बेस्ट काय आपण लिहू शकतो, सुंदर काय लिहू शकतो.
हम्म. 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 हम्म.
मला त्यावेळेस वाटलं नव्हतं की एवढ्या उंचीला सुवर्ण पिंपळ जाईल.
हम्म.
तर तिच्यामध्ये एक प्रसंग आला की कुंडलिनी योगाचा. मला माहीत नव्हतं कुंडलिनी योग म्हणजे काय वगैरे या त्या गोष्टी.
हम्म.
तर मी नेमकं तो विषय थोडासा थांबवला आणि कोणीतरी मला सुचवलं की गौतम बुद्धांचं कादंबरी लिहायला घे, प्रकाशकांनी सुचवलं होतं.
हम्म. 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 हम्म.
सुवर्ण पिंपळ थोडंसं थांबवलं आणि गौतम बुद्धांची महागौतमा नावाची कादंबरी लिहायला घेतली. एक दोन प्रकरणं झाली असतील आणि काहीतरी एकाने मला सुचवलं की म्हटले हे तुला गौतम बुद्धांबद्दल जर लिहायचं असेल तर मेडिटेशनला जावं लागेल. मग इगतपुरीला त्यावेळेस मेडिटेशनला मी 12 दिवसांचं शिबिर केलं आणि त्या शिबिरामध्ये मला कळलं की एकंदरीत शरीरामध्ये काय घडामोडी होतात विपश्यनेच्या ह्याच्यातून. आणि ते इतकं सुंदर मंथन झालं 12 दिवसांच्या शिबिरामध्ये. डोळे बंद केल्यानंतर तुमचे पहाटे 5 वाजता कार्यक्रम सुरू होतो, रात्री 9 वाजेपर्यंत तिच्यातले मॅक्झिमम वेळ तुमचा बंद डोळे करून असतो. तुमच्या मनाचं ऑपरेशन त्या ठिकाणी चालू असतं आणि त्या मनाच्या ऑपरेशनमधून तुम्हाला काय साध्य होतं, तुमचं मन प्रत्येक पार्ट तपासतं शरीरातला. ते खूप खूप सुंदर विपश्यना, खूप सुंदर चिंतन आहे.
विपश्यना ते खूपच सुंदर आहे आणि मला वाटतं ते तुम्ही आत्ता पण ते कदाचित त्यातलं काही सुरू ठेवलंच असेल त्या विपश्यनेमधलं.
हो, आणि तिच्यामध्ये त्याचा मला उपयोग सुवर्ण पिंपळमध्ये झाला सर.
हम्म, हम्म.
सुवर्ण पिंपळमध्ये कुंडलिनी योग कसा निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांनी शिकवला,
हम्म, हम्म.
त्याचं खूप सुंदर चिंतन झालं आहे. आणि सहाव्या ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये तर तो भाग आहेच कुंडलिनी योगाचा.
हम्म.
तर त्या ठिकाणी तो मांडण्यासाठी खूप मला मदत झाली.
अरे वा.
मेडिटेशनला जर गेलो नसतो इगतपुरीला तर ते कुंडलिनी योग मला मांडता आला नसता.
हो, ते शक्य नव्हतं. सुवर्ण पिंपळच्या निमित्ताने मला असं म्हणायचं की त्याच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आणि खूप म्हणजे तिथे
12 आवृत्त्या संपल्या सर त्याच्या.
ते पुस्तक खूपच, कादंबरी खूपच ॲक्सेप्ट झाली आणि भावली मनाला, तर तुम्ही त्याचं नाटकसुद्धा केलं, तर ते कशा पद्धतीने झालं आणि तो अनुभव कसा होता?
आणि हो, सुरुवातीला त्याचं नाट्य रूपांतर करावं, तर ते नाट्य रूपांतर करण्याच्या अगोदर मी वळेन सुवर्ण पिंपळ कादंबरीचा मी प्रकाशक पण कसा झालो. मानधन जास्त लेखकाला तुटपुंजे का असं ना, पण दे रे बाबा, अडचणीचा काळ आहे. ते प्रकाशकाला मागून मागून वैतागलो. म्हटलं सर पैशाची खूप अडचण आहे आणि ते मानधन त्यांना तेवढं तुम्ही रात्री देतो म्हणाला होता. थांबा तुमचं मानधन देतो. ते आतमध्ये गेले, कपाट खोललं, स्क्रिप्ट काढलं सुवर्ण पिंपळचं, माझ्या अंगावरच फेकून दिलं त्यांनी. जावा, खूप मोठे लेखक झाले, हे स्क्रिप्ट घ्या, निघा इथून. त्याच्यानंतर
असे अनुभवच शिकून जातात, आपल्याला अजून कणखर बनवतात. आणि तुम्ही जसं आत्ता म्हटलं तसं अडचणीमधून आपण एका वेगळ्या चांगल्या दिशेला जायला लागतो आणि वेगळीच दिशा सापडते आपल्याला.
हो, पहिली आवृत्ती म्हणजे प्रकाशन झालं. आदरणीय कराड सर त्या प्रकाशन समारंभाला होते, विजय भटकर सर होते, मोठी मोठी मान्यवर मंडळी त्या कार्यक्रमात प्रकाशनाला आली होती. आणि त्यावेळेस कराड सरांची नुकतीच ओळख त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने झालेली होती. निश्चितच निश्चितच निश्चितच.
दिशा पुढची कशी सापडली तुम्हाला?
तर मग हडपसरला जनसेवा बँकेमध्ये माझं अकाउंट होतं, रेल्वेचं पेमेंट तिथे जमा व्हायचं. त्या बँकेतून 1 लाख रुपये लोन काढलं. लोन काढून स्वतःच प्रकाशक म्हणून उभा राहिलो. मिसेसच्या नावाने प्रकाशन सुरू केलं आणि पहिली आवृत्ती काढली. त्यामधले आता प्रकाशन तर पुस्तकं तर निर्माण केलीत, पण खपवायचे कुठं, देणार कोणाला? मग ते आमचे एक प्रकाशक म्हटले, महाराष्ट्रामध्ये खूप वितरक आहेत, त्यांना पुस्तकं फोन कर, पुस्तकं पाठवून दे. 350 पुस्तकं पाठवून दिले सर प्रत्येक वितरकाला, डिस्ट्रीब्युटरला.
हो.
8-10 वर्षामध्ये एकाने अजूनही 5 पैसे पाठवले नाहीत मला.
हा वेगळा परत दुसरा अनुभव त्याच्यातला.
दुसरा अनुभव. मग ते शेवटी एक दिवस असंच चर्चा करत असताना कोणीतरी सुचवलं मला की कराड सरांकडे जाऊन ये. मी कराड सरांकडे गेलो, पहिल्यांदा गेलो आणि त्यांनी ओळखलं नाही सुरुवातीला, पण मीच ओळख सांगितली आणि सुवर्ण पिंपळची कॉपी दिली त्यांना आणि सांगितलं, म्हटलं सर असं असं झालं आहे. मला सरांनी खूप आधार दिला त्यावेळेस. मला म्हटले आता किती कॉपीज शिल्लक आहेत? म्हटलं सर 650 कॉपीज आहेत.
घेऊन येतो इथं, मी तुला पैसे देऊन टाकतो. सगळ्या कॉपी रिक्षामध्ये भरल्या, सरांकडे नेऊन दिल्या. सरांनी 1.5 लाख रुपये मला त्यावेळेस दिले.
खूपच मोठा आधार त्यावेळी तुम्हाला मिळाला म्हणजे, आणि त्यांची प्रेरणा पण अर्थातच त्याच्यामध्ये.
खूप प्रेरणा पण मिळाली आणि त्यावेळेस जे कनेक्ट झालो सरांशी आणि त्यांच्या जवळ जाण्याचा योग आला.
हं.
खरं तर मी खूप सामान्य माणूस आहे. म्हणजे सामान्य माणसाला असामान्य माणसापर्यंत पोचायला खूप कष्ट लागतात, ही गोष्ट तर आहेच तिच्यामध्ये. पण सरांनी मला ओळखलं आहे आणि मी सामान्य जरी वाटत असलो तरी माझ्या प्रत्येक भावना ते समजून घेतात.
हं, हं.
ही माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट म्हणावं लागेल त्या ठिकाणी.
खूपच म्हणजे आयुष्यात अशा पदोपदी ज्या व्यक्ती मार्गदर्शक आपल्याला ठरतात, ज्या द्रष्ट्या व्यक्ती असतात आणि ते ओळखतात पण की समोरच्या व्यक्तीमध्ये काय नेमके गुण आहेत आणि काय त्याचं भांडवल आहे.
हो. हो. निश्चितच, निश्चितच.
मग त्याचं नाट्य रूपांतर खूपच भव्य केलं आहे, म्हणजे मी तो प्रयोग पाहिलाय.
आणि त्याचं हो, ते नाट्य रूपांतराचं काय झालं की मला मनात वाटलं की हे कुठंतरी माऊलींचं चरित्र लोकांसमोर यायला पाहिजे.
हं. हं, हं.
आपण कादंबरी रूपात तर एकच माणूस असतो त्या ठिकाणी वाचणारा, कादंबरी वाचणारा, पण नाटक बघणारे हजारो लोक असतात.
हं, हं. हं. हं.
त्या हजारो लोकांना सुवर्ण पिंपळ समजावं म्हणून ती नाट्य कलाकृती निर्माण करण्याचा विचार केला.
हं.
मग नाटक लिहायचं कसं? कादंबरी लिहिणं वेगळं, नाटक लिहिणं वेगळं, सिरियल लिहिणं वेगळं, चित्रपटाचं लेखन करणं वेगळं.
हं, हं, हं. हं, हं.
मग एक जण होता, त्याच्या मागं लागलो, अरे मला फक्त तू दाखव कसं लिहायचं, त्याची थीम काय असते.
हं.
त्यांनी आज दाखवतो, उद्या दाखवतो, परवा दाखवतो, असं करत करत 6 महिने टोलवले. आणि एक दिवशी मित्राकडे निरोप पाठवला, लक्ष्मण सरांना माझ्याकडे पाठवू नको, मी माझ्याकडचं नॉलेज त्याला देणार नाही.
अरे!
आणि योगायोगाने तो विषय सुटला तिथं.
हं, हं.
मग योगायोगाने एका प्रकाशकाच्या इथं गेलो, त्याच्याकडे नाटक छापायला आलेलं होतं.
हं, हं.
मी ते फक्त त्यावेळेस मोबाईल वगैरे काय फारसे नव्हते, मी ते लिहून घेतलं, ते काय काय कसं मांडणी असते त्याची, एकच पान फक्त लिहून घेतलं आणि जे सुरू झालं ते नाटकच तयार झालं.
हं, हं. हं. कसं लिहायचं? <chuckles> अच्छा.
अतिशय सुंदर पद्धतीने ते नाटक प्रेक्षकांसमोर उभं राहिलं.
आणि खूप छान पद्धतीने लोक खूप रडतात पण त्या नाटकामध्ये, नाटक बघताना खूप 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 इमोशनल.
म्हणजे तो जिवंतपणे ते सगळे प्रसंग उभे राहतात लोकांच्या डोळ्यासमोर. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांवरतीच योगी पावन मनाचा ही दुसरी कादंबरी, ज्याच्यात विठ्ठल आणि संत ज्ञानेश्वर यांची भेट पण त्याच्यामध्ये तुम्ही घडवून आणली.
हां, त्याच्या अगोदर माझ्याकडून चांगली कलाकृती निर्माण झाली ती ज्ञानेश्वरी ग्रंथ. ज्ञानेश्वरी ग्रंथ मूळ ज्ञानोबा माऊलींचा आहे, परंतु तो लोकांना समजत नाही सहजासहजी. मी बऱ्याच लोकांना विचारलं की ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचला का, तर बऱ्याच जणांचं म्हणणं हेच आलं तिच्यामध्ये की ज्ञानेश्वरी ग्रंथ आमच्या देवाऱ्यामध्ये आहे, आम्ही रोज त्याची पूजा करतो. वाचला का? नाही वाचला. कारण काय समजतच नाही म्हटले, माऊलींना नेमकं काय म्हणायचं. तर आजची विश्वशांतीची जी अशांती झालेली आहे, विश्वामध्ये जी अशांती मिळते आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्या धर्मग्रंथांचा खूप मोठा वाटा आहे अशांती होण्यामध्ये. याचं कारण काय की आपले जे धर्मग्रंथ आहेत, मग ते कोणत्याही समाजाचे असू देत, कोणत्याही जाती पंथाचे असू द्यात, ते सोप्या भाषेमध्ये नाही आहेत. त्याच्यामुळं धर्मग्रंथ जे आहेत ते बांधून ठेवू शकले नाहीत माणसांना,
आणि त्याचे वेगवेगळे अर्थसुद्धा काढले गेले, म्हणजे असं पण होऊ शकतं.
अर्थसुद्धा काढले गेले. जर सोप्या भाषेमध्ये जर लोकांना ते ॲक्सेप्ट झाले असते तर माणसं बांधून राहिली असती, भरकटली नसती. खूप मोठं विचारमंथन आहे. तर ती ज्ञानेश्वरी सोप्या भाषेत लिहावी का असा विचार मनात सुरू झाला. आणि नेमका कोविडचा पहिला पिरियड, 2 महिने सुट्टी होती. 2 महिन्यामध्ये 15 अध्याय लिहून झाले होते सर सोप्या भाषेमध्ये. दिवसातले 18 तास, कधीकधी 20 ताससुद्धा लेखन केलं आणि 2 महिन्यामध्ये 15 अध्याय लिहून झाले होते. राहिलेले 3 अध्याय मग त्याला 1.5 वर्ष लागलं, कारण परत ड्युटी चालू झाली.
3 अध्यायाला 1.5 वर्ष लागलं म्हणजे एवढं.
तर ती ज्ञानेश्वरी ग्रंथ जो आहे तो सोप्या भाषेत आणि कथारूपात ज्यावेळेस लिहिला, त्याच्यानंतर कराड सरांनी खूप आनंदाने, सन्मानाने राज्यपालांच्या हस्ते प्रकाशन केलं त्या ग्रंथाचं. खूप अभिमान वाटतो. म्हणजे एक प्रकारे समाधीस्थ झालेली माऊली माझ्यासाठी उठून पुढे आलेत कराड सरांच्या निमित्ताने, त्यांच्या रूपामध्ये, आणि ते स्वतः माझ्या पाठीशी उभं राहून इतका मोठा सन्मान मिळवून देत आहेत. नाहीतर मी सामान्य माणूस आहे, राज्यपालापर्यंत पोहोचणं शक्य नाही सर या गोष्टी. पण सरांनी खूप प्रेम करायला लागलेत आणि करतायत, पहिल्यापासूनच करतायत. त्यांनी खूप उंचीवर मलाही नेलं आणि सुवर्ण पिंपळलाही नेलं.
वा, एक चांगली अनुभूती तुम्हाला याच्यामुळे मिळाली या सगळ्या गोष्टींमुळे.
हो. आणि त्याच्यानंतर मग हा विषय समोर आला, योगी पावन मनाचा. ज्ञानेश्वरी जगाला दिली, पण माझं समाधान काही झालं नाही या गोष्टीमध्ये, कारण माझी लेखनशैलीचा भाग असल्यामुळं आणि प्रत्येक गोष्टीत खोल खोल जाऊन अभ्यास करण्याची रुची असल्यामुळं आहे ना, मी म्हटलं नाही, माझं समाधान नाही होते या गोष्टीवर. म्हणून मी काय केलं त्या ठिकाणी की ज्ञानेश्वरी वेगळी आणि ज्ञानेश्वर गाथा वेगळा आहे. तिच्यामध्ये ज्ञानेश्वर गाथामध्ये 999 स्फुट रचना आहेत. त्या स्फुट रचनामध्ये वेगवेगळ्या विरहिणी आहेत माऊलींच्या, त्यांचं स्वतंत्र चिंतन आहे. ते ज्ञानेश्वरीमध्ये वाचायला मिळत नाही आणि तो थोडासा दुर्लक्षित विषय पण आहे तो मार्केटला, परंतु त्याचं फारसं नावलौकिक झालेलं नाही, कारण सगळं ओवी रूपामध्ये असल्यामुळं ते फारसं समजतही नाही लोकांना. मी ज्यावेळेस त्याचा डीपली अभ्यास केला त्यावेळेस मला ते गमक सापडत गेलं की ज्ञानेश्वरांना माऊली का म्हणतात. सगळं घटनाक्रम झाल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाला म्हणतायत की मला आता तुमच्यात मिसळून जायचं आहे. ज्ञानेश्वरांना माऊली का म्हणतात याचं चिंतन हे आहे. माऊली म्हणतायत की मला आता तुमच्यात मिसळून जायचं आहे विठू माऊली. विठू माऊली म्हणतात की नाही, एवढ्या सहजासहजी ही गोष्ट शक्य नाही. मग मुक्ताई त्या ठिकाणी विचारते की त्यासाठी आमच्या ज्ञानदादाला काय करावं लागेल. विठू माऊली म्हणतात की नष्ट व्हावं लागेल. नष्ट होणे म्हणजे अंत नव्हे, संपणे नव्हे, ती सुरुवात आहे. जोपर्यंत एखादं बीज जमिनीत गाडलं जात नाही, अंधारात कोंडलं जात नाही आणि जोपर्यंत ते अंकुर धरून वर येत नाही आणि त्याचा वृक्ष बनत नाही तोपर्यंत त्याला वृक्ष म्हणता येत नाही. जोपर्यंत दूध वेगवेगळ्या प्रक्रियेतून जात नाही तोपर्यंत त्याला तुपाचं रूपांतर भेटत नाही तिच्यामध्ये. तर ह्या अवस्था तुम्हाला पार कराव्या लागतील. आणि मग त्या ठिकाणी माऊलींचा प्रवास खरा सुरू होतो माऊली या नावाने. तो प्रवास कसा झाला आहे, माऊली समाधीला बसतात. मी असं वर्णन केलं आहे त्या पुस्तकामध्ये की समाधीला बसतात आणि त्यांच्या बॉडीमधून कण कण असे बाहेर पडतात सगळे. प्रत्येक कणातून एक ज्ञानेश्वर तयार होतो आणि तो संपूर्ण ब्रह्मांडातल्या प्रत्येक जीवमात्रांची सेवा करतात. आणि ज्यावेळेस थकून संध्याकाळी घरी येतात तर गावाच्या वेशीवर थांबवतात विठू माऊली आणि म्हणतात की आम्ही दररोज गोरगरिबांच्या अश्रूतून वाहून जात होतो, त्या अश्रूंची वाट तुम्ही आज थांबवलीत माऊली. म्हणून ही सत्वगुणाची घोंगडी आम्ही तुमच्या खांद्यावर टाकत आहोत. आणि या जगाचे तुम्ही आध्यात्मिक जगाचे नटसम्राट म्हणून आम्ही तुम्हाला घोषित करत आहोत. आणि तुम्ही समाजाची सेवा केलीत म्हणून तुम्हाला माऊली, आईच्या रूपाने तुम्ही समाजाची सेवा केलीत म्हणून तुम्हाला माऊली या नावाची पदवी आम्ही बहाल करत आहोत.
खूपच सुंदर कल्पना आणि सुंदर विचार आहेत. ऐकत राहावंसं वाटतंय तुमच्याकडून हे सगळ्या कल्पना. पण आता या टप्प्यावरती मला असं विचारावंसं वाटतंय की आता हे सगळं एवढं छान सुंदर लेखन आध्यात्मिक झालंय, आता पुढे अजून कुठल्या रचना करण्याचा विचार आहे त्या पुढच्या काही काळामध्ये?
पुढे आत्ता सरांची जी कन्सेप्ट आहे, आदरणीय कराड सरांची, ज्ञान विज्ञान आणि अध्यात्म ही जी कन्सेप्ट आहे, खरंच ज्ञान विज्ञान आणि अध्यात्म ही तीन भावंडं आहेत का? जर आहेत तर मग ते वेगळे का झालेले आहेत? त्यांचं इंटरकनेक्ट काय आहे, त्यांचं एकमेकांमध्ये साधर्म्य आहे का? आणि विश्वशांतीचा जो डोम आहे इथला लोणी काळभोरचा, त्या डोमचा आणि सरांनी जे उभा केले त्यामध्ये विविध पुतळे उभा जे केलेले आहेत किंवा विविध विविध शास्त्रज्ञ आहेत, संत मंडळी आहेत, त्यांचं कॉम्बिनेशन करून ती गोलमेज परिषद भरवण्याचा काय घडलं असेल किंवा काय घडणार आहे, आणि आध्यात्मिक प्रयोगशाळा जिथं सिद्धांत टिपले जातात, जगासमोर आणले जातात, ते सिद्धांत काय आहेत याच्यावर PhD करण्याचा निर्णय घेतला आहे आणि सरांनी त्यांना त्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
चांगला विचार आहे, कारण खरोखरच हा एक सिद्धांत संशोधनाचा विषय आहे की हे जे काही आता हे संत श्री ज्ञानेश्वर यांच्या नावाने जो काही हा विश्वशांती घुमट उभा राहिला आहे ते खरंच एक अद्भुत वास्तू आहे आणि त्याला आपण सायंटिफिक लॅबोरेटरीसुद्धा म्हणतोय अध्यात्माची, आणि हा रिसर्चचा विषय त्याच्यावरती आपण निश्चितच एकदा नक्कीच बोलूयात आणि आपल्या सगळ्यांनाच आवडेल लक्ष्मणरावांकडून ऐकायला या विषयाबद्दल.
संशोधनाचा. हो,
खूप खूप धन्यवाद सर, अगदी निशब्द झाल्यासारखं वाटलं या मुलाखतीच्या शेवटी. खूप खूप आभार आपले.
धन्यवाद सर.